खानापूर तालुक्यात मंगळवारी पावसाचा जोर कायम असताना दुपारी हेमडगा येथील खालातरी पुलावरून पाण्याच्या प्रवाहासह वाहून जाणाऱ्या युवकाला काँग्रेसचे कार्यकर्ते सुरेश जाधव यांच्या सतर्कतेमुळे पोलीस व अग्निशमन दलाच्या सहकार्याने वाचवले. मंगळवारी या परिसरात पावसाने जोर धरला होता. तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पाणी आल्याने येण्या-जाण्याचे मार्ग बंद झाले होते. गोवा बेळगाव मार्गावर पाणी आले होते. यावेळी बेळगाव भारतनगर येथील विनायक जाधव हा युवक गोवावरून बेळगावला येताना पुलावरील पाण्याचा त्याला अंदाज आला नाही, त्यामुळे ते वाहून जाऊ लागले. त्यावेळी जवळच्या झाडाचा आधार त्यांनी घेतला होता. काँग्रेस कार्यकर्ते सुरेश जाधव यांना हे माहिती मिळताच त्यांनी तात्काळ कार्यकर्त्यांच्या व अग्निशमन जवानांना बोलावून दोरीच्या साहाय्याने त्यांचे प्राण वाचवले आहेत.
गाडी मी घातली, गाडी गेली वाहून आणि मी नदीमध्ये पवत एका झाडावरती मी जाऊन थांबला.
थांबला. मग कसं तुम्ही लोकांना कोण सांगितलं?
मग मी इथून आरडाओरडा मी जोरजोरात मी करत होतो. त्यापासून तीन मुलांनी मला बघितले. मग त्यांनी रेस्क्यू टीमला फोन लावला.
बेळगावचा शापूर येथील जाधव म्हणून मुलगा गाडी पाण्यात घालत्यामुळे वाहत वाहत गेला होता. त्यावेळी रेस्क्यू टीमला समजल्यानंतर आत जाऊन त्यांना दोरीसह बाहेर आणलं. याबद्दल एका माणसाचं जीवदान त्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित आहेत.
मला अचानक एक फोन आला की असं असं हलात्री नाल्यामध्ये एका माणूस वाहून गेलेला आहे आणि ती बातमी समजल्याबरोबर आम्ही ताबडतोब तिथून गाडी घेऊन तिथं हलात्री नाल्यावर पोचलो. तसंच ती बातमी अग्निशामक दलाला, तहसीलदारला, ECFला सगळ्यांना कळवण्यात आली आणि ते कळल्यानंतर मी कुठल्याही क्षणाचा विचार न करता नदीमध्ये घुसून त्या माणसाच्या हातामध्ये दोरी देऊन त्याला सही सलामत बाहेर काढलेलं आहे. हे एक असं हे आहे, मी पोहायला धाडशी असल्यामुळे, मला पोहायला येत असल्यामुळेच मी हा निर्णय घेऊन त्या माणसाला जीव वाचवण्याचा प्रयत्न केलो आणि त्याचबरोबर मला त्याला बाहेर काढताना आमचे सर्व रिपोर्टर टीम आणि अग्निशामक दलाच्या जवानांचं सहकार्य लाभलं.